नमस्कार मैत्रिणींनो, तर सर्दी खोकल्यासाठी घरगुती उपाय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर रात्री झोपण्याआधी एक ग्लास दुधामध्ये अर्धा चमचा हळद, तर कशी घ्यायची, दूध गरम करायचं आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद मिक्स करायची आणि गरम असतानाच ते आपल्याला घ्यायचं आहे. हे दूध पिल्याने आपल्या शरीरातील संसर्ग कमी होतो आणि खोकलाही थांबतो. दुसरा उपाय, मध आणि आले रस. एक चमचा मधामध्ये 5-6 थेंब आले रस मिसळून दिवसातून 2 वेळा घ्या. यामुळे घशातील खवखव आणि कफ कमी होतो. तिसरा उपाय, तुळशी व अद्रक चहा. 4-5 तुळशीची पाने आणि 1 इंच आलं आणि थोडी मिरपूड आणि चवीनुसार थोडासा गूळ छान असं उकळून द्या. त्याचा चहा बनवा. तर हा चहा दिवसातून 2 वेळा घ्या. यामुळे आपली सर्दी आणि खोकला दोन्हीही कमी होते. तर चौथा उपाय म्हणजे कोमट पाण्याने गुळण्या. कोमट पाण्यामध्ये थोडं मीठ घालून दिवसातून 2-3 वेळा गुळण्या करा. यामुळे घशातील जंतू नष्ट होतात आणि सूज कमी होते. तर पाचवा उपाय म्हणजे लिंबू आणि मध मिश्रण. अर्ध्या लिंबाचा रस आणि 1 चमचा मध हे दोन्ही मिश्रण एकत्र करा आणि सकाळी रिकाम्या पोटी घ्या. तर तुमचा खोकला आणि कफ दोन्हीही दूर होतो. आणि सहावा उपाय म्हणजे गरम पाण्यामध्ये थोडी पुदिन्याची पाने किंवा विक्स टाकून छान अशी वाफ घ्या. त्यामुळे श्वास घ्यायला त्रास होत नाही, नाक मोकळे होते. पण हे घरगुती उपाय करून सुद्धा जर फरक नसेल तर डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. आणि हे घरगुती उपाय कधी करायचे, जेव्हा आपल्याला जुनाट खोकला असेल किंवा नॉर्मल खोकला असेल पण कितीही औषधं करून तो जात नसेल आणि मुदतीचा खोकला असेल तर तुम्ही हे उपाय करू शकता. आणि जास्त खोकला असेल, जेव्हा आपल्याला धाप लागते खोकताना किंवा सर्दी पण खूप ॲलर्जीची सर्दी असेल तर त्याला हे उपाय काही उपयोगाचे नाही. पण जर जुनाट खोकला असेल जास्त दिवसांचा आणि डॉक्टर सांगतात ॲलर्जीचा आहे, तेव्हा हे उपाय कामी येतात. तेव्हा हे औषधं खोकल्यांना रिस्पॉन्स देत नाही. पण घरगुती उपाय हेच घरगुती उपायांनीच खोकला हा बरा होत असतो. त्यामुळे तेव्हा हे औषधं करायचे असतात घरगुती. जास्त जर त्रास झाला म्हणजे धाप लागली, चालताना नॉर्मल श्वास घ्यायला त्रास होत असेल, नाक जास्त दुखत असेल तर अशा वेळी डॉक्टरांकडे जा आणि ज्या काही टेस्ट असतील त्या करून घ्या. कधी कधी डॉक्टर पण सांगतात की 7 दिवसानंतर जर खोकला असेल तर टेस्ट करून घ्या, पण प्रत्येक वेळेसच टेस्ट करणं पण गरजेचं नसतं, कारण काही काही खोकले हे मुदतीचे पण असतात. मुदत झाली संपली की खोकला आपोआपच जातो. आणि तुम्ही म्हणाल की आता लिंबाचा रस, लिंबू तर आंबट आहे आणि आपण खोकला आल्यावर आंबट खात नाही, त्यावेळेस लिंबू कशाला? तर हे खूप घरगुती उपाय आहेत, ह्यामुळे खोकला नक्कीच बरा होतो. आणि अजून एक उपाय असा सांगते की कच्चा पेरू जरी खाल्ला तरी पण काही काही खोकले बरे झालेले आहेत, अनुभव आहे म्हणून सांगते. तर व्हिडिओ आवडला असेल आणि पहिलाच व्हिडिओ आहे त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.